हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? <laughs> काही नाही.
तेल कुठे?
तेल आमच्या दादाच्या अंगावर. गुड मॉर्निंग दादा.
Good morning.
<laughs> तिथं असन बघ, मशीनवर बघ. काही नाही, चालली स्वयंपाकाची तयारी. 7:30 वाजून गेल्यात, पोरं जातात 8:30ला, त्याच्यामुळे चालले. कणिक वगैरे मळून ठेवली. आता मी खाली बसून भेंडी चिरते. भेंडी धुवून घेतली भेंडी छानपैकी अशी मस्त. आज भेंडी आणि चपाती करायची. थंडी थोडी वाढली, थोडी जास्त नाही, नेहमीपेक्षा थोडीशी. चहा वगैरे झालाय.
आज
दादाच काय चाललंय बघा आमच्या. काय करतोय रे?
बदाम शेक खातोय.
हा, खावा खावा. बघितलं का? चहा पिऊ ना.
हा.
रात्री पाटलांनी आणलं होतं सगळ्यांसाठी बदाम शेक. आणले, आवरायचं झालं बेटा.
2-3 दिवस झाला I card गुटखे खात, I card कुठे हलत नाही.
कुठे ठेव?
दाखव.
आहे आहे, त्याच्याकडे आहे.
2-3 दिवस झालं बाहेर थांबतो.
दाखव.
होय का? आय कार्डसाठी हो का रे दादा?
कोण म्हटलं तुला?
दीदीच.
खाल्लेला काल होतो. ओके, काय मा बॅगेतच असतो आई.
बरं ठीक आहे, व्यवस्थित ठेवत जावं वस्तू.
मर्यायचं
अरे हां, व्यवस्थित ठेव. भेंडी चिरून घेतली अशी मस्तपैकी. दीदीला चहा गरम होते, तर कणिक मळून ठेवली. तर भेंडीची तयारी छानपैकी. लसूण टाकलाय, मिरची. ती अशी खरपूस भेंडी लागते आम्हाला, अजिबात चिकट होत नाही. झाकायची नाही भेंडी करताना, कधीच झाकून ठेवायची नाही, अशीच वापरती छानपैकी.
कळलं? असंच करायचं आमची मम्मी.
हो, गप्प बस कोंबड्या.
आमची मम्मी सांगते तसंच करायचं.
होय. <laughs> हा
मग भाजी चांगली होती. कुठ टाकायचं ना अजून?
अरे टाकले दादा.
अजून?
नाही, जास्त नाही.
तेवढं टाकलं.
तिकडे जा मागं. दीदी, वेण्या सोडल्या का ग?
केस नीट कर डोक्यावर.
काय करायचं बाबा, सकाळ सकाळ तुम्ही जाऊन तर उरकलं पाहिजे.
बघा कसली भारी भाजी केली, अशीच करायची असते.
ऐका, आमच्या दादाचं कसं आहे, मस्का लावतोय. त्याचं उद्या फूड फेस्टिवल आहे ना शाळेत, त्याच्यामुळे मस्का मारतोय शहाणा. आहे की नाही दादा? काय करायचं तुला शाळेत?
वडापाव आणि स्वीट कॉर्न.
हो का? बघा, मेनू पण ठरलाय पोरांचा. आता ते घरी बनवून द्यायचंय उद्या आम्हाला. एक त्यांचा टास्क पण आम्हालाच हे करायला लागतं.
मग बनवायचं आम्ही का? आम्हाला येईन का?
काय होतं त्याला?
मग त्यातले पण तुझी हजेरी काढली ना.
हो का?
हा, मग.
काय मग पाटील, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, सुप्रभात.
सुप्रभात. रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी.
श्री दत्त.
श्री दत्त. अजून एवढी देव बोलावल्या होता.
सर्वांनी दत्त जयंतीला आवर्जून यावे ही तुम्हा सर्वांना पत्रिका
आहे. आमच्या गुरुतीर्थावरची पत्रिका आहे. दत्त जन्म सोहळा आहे, त्यामुळं या.
खूप मोठा दत्त जन्म सोहळा आहे.
व्यवस्थित धारा, थांबा, आपण दाखवू काय काय आहे त्याच्यात. तर हे सगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. जागरण गोंधळ सुद्धा ठेवले, म्हणजे एवढं छान सुंदर सुरेख कार्यक्रम होणार आहे. हे बघा, आणि हा मॅप आहे, कसं यायचं, कुठं यायचं. आणि हे तीर्थावरचे सेवेकऱ्यांचे संपर्क आहेत.
मध्ये मी आहे, आले तर नक्की भेटू.
हा का? <laughs> ओके ओके, चालते. बसली माझी भवानी <laughs> वेण्या सोडून. डोकं घालायचं तर कधी प्रयत्न करत नाही चोंबडी, होय की नाही? हा, बोलायला कसं येतं? चुरू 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 चुरू. अगं बाई, आली की तिची मैत्रीण. <laughs> एक नंबर दाबून बघा. Bye bye. <laughs> जावा, उन्हातानाचं मिळून येत जावा पटपट.
नाही. नाही.
चालली पोरं आमची शाळेत मस्तपैकी. चला, आता आपली कामं करायची पटापटा पटापट. अरे देवा.